Wardha भुगाव येथे असलेल्या उत्तम गालवा मेटॅलिक कंपनी या केमिकल फॅक्टरीत बुधवारी सकाळी 10च्या सुमारास स्फोट होऊन 30 पेक्षा अधिक मजूर भाजल्याची घटना घडली आहे. या स्फोटामागे नेमके कारण अद्याप समोर आले नाही. दरम्यान सर्व जखमी मजुरांना सावंगी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या ठिकाणी फॅक्टरीच्या गेटसमोर पत्रकारांना रोखून धरण्यात आले, तर एका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकाराला धक्काबुक्की करण्यात आली आहे. घटनास्थळी सावंगी पोलीस ठाण्याचे ठाणेदार रेवचंद्र शिंगणजुडे आपल्या चमूसह घटनास्थळी दाखल झाले आहे. ब्लास्ट फर्निसचा स्फोट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. उत्तम गालवा कंपनीत झालेल्या स्फोटाची चौकशी कामगार अधिकाऱ्यांमार्फत होणार असल्याचे आदेश जिल्हाधिकारी विवेक भीमनवार यांनी निर्गमित केली आहे.
ॲक्सिडेंट झाल्याची बातमी आली. तात्काळ मी आणि SP आणि सिव्हिल सर्जन त्यांच्या सगळ्या टीम आम्ही या ठिकाणी साईटवर आलेलो आहे. जी माहिती घेतली त्यात असं आहे की हा प्लांट ॲन्युअल मेंटेनन्स करता आज सकाळी 5:40 त्यांनी बंद केला होता आणि त्याला जे कोक रेकिंग म्हणतात की जो कोक पार्टिकल असतात ते त्यातनं ते रिमूव्ह करतात ब्लास्ट फर्नेसमधनं आणि ते करत असताना आतमध्ये काहीतरी तुटलं किंवा काहीतरी वस्तू पडली आणि ते पूर्णच्या पूर्ण जो ब्लास्ट जो फर्नेस जो बाहेर आला, ज्यामध्ये गरम कोळशाचे पार्टिकल होते आणि गरम हवा होती. वाफेमुळे जवळपास 35 वर्कर या ठिकाणी भाजले. तात्काळ त्या सगळ्यांना सावंगी रुग्णालय आणि सेवाग्राम रुग्णालयामध्ये शिफ्ट केलेलं आहे. आम्ही त्या डॉक्टरांच्या देखील मी संपर्कामध्ये, आमची मेडिकल टीम देखील या ठिकाणी आहे. जी प्राथमिक माहिती मिळाली त्यामध्ये 17 जे रुग्ण आहेत ते त्यांना अगदी सुपरफिशियल इंजुरी आहे, त्यांना काही वेळ कदाचित डिस्चार्ज पण देतील. पण सावंगीमध्ये 8 आणि सेवाग्राममध्ये 1 की 2 रुग्ण सध्या गंभीर आहेत. ते कितपत गंभीर आहे आता कालांतराने समजेल, पण त्यांच्यावर सध्या ट्रीटमेंट सुरू आहे. आम्ही डॉक्टरांना सांगितलं आहे की त्यातल्या काही रुग्णांना जर नागपूरला शिफ्ट करायचं असेल ऑरेंज सिटीमध्ये तर ती देखील आम्ही व्यवस्था केली आहे. आमच्या डॉक्टर्स आहेत, आमचे या ठिकाणी मेडिकल टीम आहेत आणि आम्ही सगळे समन्वयाने काम करतो आहे. आता ही घटना कशी झाली, काय झाली याकरता आम्ही एक आता लेबर ऑफिसरमार्फत एक चौकशी पण आता मी प्रस्तावित करतो आहे. आजची जी आमची प्रायोरिटी आहे की सगळ्या जे वर्कर आहेत त्यांना तत्काळ या ठिकाणी मेडिकल सुविधा दिली पाहिजे आणि त्यांचा प्रत्येकाचा जीव वाचला पाहिजे. सध्या तरी कोणती कॅज्युअलिटी रिपोर्टेड नाही आहे आणि आम्ही संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.
चौकशीअंती दोषींवर कारवाई प्रस्थापित होईल असे घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. खासदार रामदास तडस दिल्ली येथे असल्याने कंपनी व्यवस्थापन, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्याकडून सदर घटनेची सर्व माहिती घेतली आणि जखमीवर चांगले उपचार करावे, काळजी घ्यावी आणि सदर घटनेची व्यवस्थित शहानिशा करावी. तसेच भुगाव कंपनी व्यवस्थापकासोबत सुद्धा चर्चा करून जखमीच्या उपचाराचा सर्व खर्च कंपनीमार्फत चांगल्या रुग्णालयात करावा आणि जखमींच्या घरच्यांना मदत करावी असे सांगण्यात आले. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.